विंग, पाचला निशाण फॅन्स क्लब सातारा रोड, सहाला अक्षय भैया दळवी आदित्य भैया चव्हाण माळेगाव आणि सातला जीवन ड्रायव्हर निनाम नागठाणे. हा या मैदानातील पाच.
होय टी शर्ट कशाला पुढे गेलाय आणि गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर आणि महिब्याचं आणि शुभमचं निर्वाद वर्चस्व.
येऊ द्या सहा ते दहा वाले.
गट क्रमांक पाच चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पाली गाडी आई अंबाबाई माता प्रसन्न गोट्यावा भिंताडे सूर्यकांत बापू या फाउंडेशन विंग या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या शुभमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली ऋषिकेश रूप गोट्यावा भिंताडे सूर्यकांत बापू या फाउंडेशन विंग यांचा डावीला महिब्या पाला आणि उजवीला जयपूर नाविकरांचा शंकर पाला. सुंदर गाडी आणली शुभमनं, गाडी सेमीला पात्र.